आयुष्यात सुख पाहिजे, मग ते कोणते असावे हे त्याच्या जीवनाच्या अनुभवावर, त्याच्या वृत्तीवर अवलंबून असते. काहींना प्रेमाची साथ हवी असते, तर काहींना शरीरसुखाची भूक लागलेली असते आणि जर ते दोन्ही मिळाले नाही तर तो सैराट होऊन काहीतरी वेगळे करून बसतो. राधिका सिंग एक अशाच प्रकारची महिला होती, जिने तिच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीत प्रचंड संघर्ष सहन केला. आई-वडिलांच्या घरातील संपत्ती देखील तिला थोडंही समाधान देऊ शकली नाही. तिच्या वडिलांनी तिचं लग्न रमेश सिंगशी लावून दिलं. सासरी देखील संपत्तीने भरलेलं घर होतं. पण शेवटी एकच गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे व्यक्तीच्या मनात काय आहे हे कळण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यानंतर राधिका आणि रमेश यांचं लग्न झालं आणि त्यांचे प्रेम हळूहळू बहरायला लागले. कधीकधी आयुष्य परिपूर्ण वाटतं, पण मनातल्या पोकळीचं काय? राधिका ही मॉडेल पद्धतीची होती. आयुष्यात तिने तिला जे हवे आहे ते करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे ती आयुष्यात नेहमी आनंदी राहू लागली. सासरी आल्यानंतर तिला कोणत्याही प्रकारची कमतरता पडत नव्हती. पती करोडपती होता. सासू सासरे कधी राधिका हिला कोणत्याही गोष्टीला नाही म्हणत नव्हते. त्यामुळे रमेशबरोबर राधिकाचा संसार सुरू झाला होता. जेव्हा जीवनात सर्व काही मिळतं तेव्हा मन अजून काहीतरी शोधायला लागलेलं असतं. काही काळ निघून गेल्यानंतर दोघांच्या संबंधातून त्यांच्या घरात एक गोंडस बाळ जन्माला आले. त्यामुळे घरातील सर्व लोकांना खूप आनंद झाला. शेवटी राधिकाचे सौंदर्य तिने कधी कमी होऊ दिले नाही. मुलगा झाल्यानंतर राधिकाच्या शरीरावर वेगळ्या प्रकारची सुंदरता दिसून येऊ लागली होती. सौंदर्य टिकवता आलं, पण प्रेमाचं काय? शेवटी पती आणि पत्नीचे प्रेम हे किती दिवस राहत असते? रमेश हा व्यापारी माणूस असल्यामुळे त्याचे लक्ष व्यापार जास्त कसा होईल, घरात पैसा कसा येईल याकडे वाढू लागले होते. लग्न झालं, प्रेम मिळालं आणि वंशाला दिवा जन्माला आला. वाटत होतं आयुष्य परिपूर्ण झालंय. पत्नीला पाहिजे तेवढं प्रेम दिलं, घरात वंशाला दिवा मिळाला. या सर्वामुळे सिंग परिवारात आनंदाचं वातावरण होतं. मुलगा लहानचा मोठा होऊ लागला होता. पण काही वेळा आयुष्यात पूर्णत्व असूनही मन काहीतरी कमी का वाटतं? यानंतर राधिकाने दुसरं अपत्य होऊ दिलं नाही. पतीबरोबर असलेला भावनिक आणि शारीरिक संपर्क हळूहळू कमी होऊ लागला. रमेश व्यापाराच्या निमित्ताने सतत बाहेरगावी राहत असे. त्यामुळे राधिकाच्या मनात एक न दिसणारी पोकळी निर्माण झाली होती. ती एका पत्नीची, एका स्त्रीची शांत हाक होती. सहवासाची. पतीचा सहवास हवा होता. एक शारीरिक जवळीक, एक रात्र जिथे ती फक्त रमेशच्या मिठीत विसावेल. पण आता ते क्षण विरळ झाले होते. रमेशच्या दृष्टीने मात्र घरात सर्व काही होतं. पैसा, स्थैर्य, नातं आणि जबाबदाऱ्या. त्याचं लक्ष आता फक्त एकाच गोष्टीवर होतं, पैसा कमावणं. पण राधिकाला वाटत होतं की दुसऱ्या अपत्यासाठी नसेल तरी निदान शरीराच्या गरजेसाठी तरी तो माझ्याशी जवळ यावा, माझ्या मिठीत रात्र घालवावी. पण रमेशला ते शक्य नव्हतं. तो थकलेला असायचा, व्यापात हरवलेला असायचा आणि नकळत त्याच्या बायकोपासून दूर होत चाललेला असायचा.
जेव्हा प्रेम असतं पण वेळ नसतो, तेव्हा नातं अस्तित्वात असूनही तुटतं. आठवड्यातून एखादं दुसऱ्या दिवशी रमेश आणि राधिकाची भेट व्हायची, पण त्यातही मुलाचा अडथळा यायचाच. कधी तो झोपलेला नसायचा, कधी अचानक रडायला लागायचा, तर कधी त्याला राधिकाची सतत गरज भासायची. त्या अशा संधीमध्येही अर्धवट जवळीक झाल्यावर रमेश उठून जाई आणि राधिकाला तसेच सोडून देई. हा अधुरा सहवास 3-4 वर्षापासून सतत चालू होता. शरीर जरी थांबतं पण मन मात्र विचाराच्या खोल गर्तेत जातं. राधिकाच्या मनात हळूहळू वेगळे विचार डोकावू लागले. पती आहे, प्रेम आहे, पण पती वेळ देत नाही. मग अशा नात्याचं भविष्य तरी काय? तिच्या शरीरात अजूनही स्पंदन होतं, स्पर्शाची ओढ होती, उत्कटतेची तहान होती. पण त्या तहानेला दरवेळी समजूत नावाचं पाणी मिळायचं आणि ते पुरेसं नसायचं. शेवटी तीही एक स्त्री होती, मनानेही शरीरानेही. राधिकाच्या मनात प्रश्न येऊ लागले, हेच का आयुष्य? पती आहे पण जवळ नाही, गरजा आहेत पण त्याचं उत्तर कुठेच नाही. मग हा रिकामा सहवास किती दिवस झेपणार? तिला वाटू लागलं, जर पती वेळ देऊ शकत नसेल तर मग या तहानेला, या रिकामपणाला काहीतरी उत्तर शोधायला हवं. आणि ती उत्तर शोधू लागली. हळूहळू, सावधपणे, पण आतून धगधगत. काही काळानंतर सासू सासरे यांच्यापासून रमेश आणि राधिका जयपूर येथील दौसा या ठिकाणी येऊन राहू लागले. या ठिकाणी राधिकाला पतीचे प्रेम भेटणे मुश्किल झाले होते. त्यामुळे राधिका ही मुलाला घेऊन मन रमावे म्हणून भाजी मार्केट अथवा इतर ठिकाणी फिरण्यासाठी जाऊ लागली. यावेळी एका ठिकाणी तिचा परिचय एका पाणीपुरीवाल्याबरोबर झाला. या पाणीपुरीवाल्याचे नाव होते विकास. विकास हा नवीन तरुणात आलेला होता. त्यामुळे राधिका अधूनमधून मुलाला घेऊन गार्डन परिसरात गेली तर विकासच्या गाड्यावर जाऊ लागली. 1-1.5 वर्षात विकास आणि राधिका यांच्यातील संपर्क वाढण्यास सुरुवात झाली. विकासबरोबर झालेला संपर्क राधिकाने मोबाईलवर जोडून घेतला. त्यामुळे दोघांच्या गप्पामध्ये प्रेम कधी झाले हे कळाले नाही. दोघांचा प्रेमाचा पाढा कमी आणि वाचनेचा पाढा वाचायला सुरुवात होऊ लागली होती. आता अडचण अशी होती की घरात 9 वर्षाचा मुलगा होता आणि बाहेर कुठे जाणे राधिका हिला शक्य नव्हते. त्यामुळे मुलाच्या शाळेच्या वेळेत राधिका ही विकास याला घरी बोलवून घेऊ लागली. विकास हा गरीब होता, त्यामुळे राधिका जिथे राहत होती त्या ठिकाणचा परिसर पाहून तो घाबरून गेला. एवढ्या मोठ्या घरात राधिका राहते आणि आपण तिच्याबरोबर संपर्क ठेवला आहे. जर भविष्यात काही झाले तर आपला जीव गेल्याशिवाय राहणार नाही. यामुळे राधिकाच्या घरात जाण्यासाठी विकास घाबरू लागला. तरी घरात प्रवेश केला. घरात राधिका आणि तिच्याकडे काम करणारी एक महिला होती.
विकास याला पाहून राधिका हिला खूप आनंद झाला. विकासबरोबर गप्पा मारत असताना राधिका हिने काम करणाऱ्या महिलेला घरी जाण्यास सांगितले. महिला तर घरी गेली, पण विकास यांच्या मनात भीती वाटायला सुरुवात झाली होती. परंतु राधिकाने विकास याला धीर देणं सुरुवात केली. मी सांगते तसे तू वागला तर आयुष्यात सर्व काही मिळेल. शेवटी दोघांचे प्रेम तर सुरू झाले होते. राधिकाच्या मनात असलेली इच्छा त्या दिवशी विकास याने पूर्ण केली. राधिकाची साडी पहिल्यांदा दुसऱ्याने फेडली होती. जो आनंद राधिकाला गेल्या अनेक दिवसापासून पाहिजे होता तो आनंद देण्याचा प्रयत्न विकास याने केला. त्यानंतर राधिका आणि विकास यांनी मागे वळून पाहिले नाही. दोघांमध्ये सुरू असलेले संबंध आता नीती नियमाने सुरू झाले होते. राधिका हिचा पती रमेश हा कामानिमित्त बाहेर राज्यात जायचा. त्यामुळे राधिकाबरोबर महिन्यातून 3-4 दिवस थांबायचा. आता सर्व कमान विकास हा सांभाळत होता. परंतु एक दिवस मुलगा घरी असताना विकास हा घरी आला. मुलगा झोपलेला असेल असे म्हणून राधिका विकास याला बेडरूममध्ये घेऊन गेली. पण मुलाने सर्व काही पाहिले होते. काही वेळाने विकास घरातून निघून गेला. काळ पुढे सरकू लागला होता आणि राधिका विकास हे पती पत्नीसारखे राहू लागले. 10 जून 2025 रोजी रमेश हा घरी आला तेव्हा मुलाने वडील रमेश याच्या कानावर पाणीपुरीवाला घरी येतो, मम्मी आणि तो पाणीपुरीवाला रूम लावून काहीतरी करतात असे सांगितले. तेव्हा रमेश याचे डोळे उघडले. त्यांनी पत्नी राधिकाला याविषयी विचारले तेव्हा राधिका घाबरून गेली, कारण दोघांविषयी कोणालाही काही माहिती नव्हते. तो दिवस तिने ढकलून पुढे सरकली. पण राधिकाच्या मनात पती रमेशविषयी भीती निर्माण झाली होती. त्यामुळे राधिकाने विकासबरोबर संपर्क करून पतीला आपल्या वाटेतून बाहेर काढावे लागेल असे सांगितले. त्यासाठी राधिकाने 2 लाख रुपये देण्याची तयारी केली आणि त्यानुसार विकास आणि इतर भाड्याचे गुंड 15 जून 2025 रोजी घरी आले. घरचा दरवाजा लावलेला होता. रमेश हा घरात होता तर मुलगा हे बेडरूममध्ये होता. राधिकाने दरवाजा उघडला आणि गुंडांनी रमेश याच्यावर हल्ला केला. तेव्हा राधिका सर्व पाहत होती. मुलगा हा सर्व पाहत होता, परंतु राधिकाने त्यांना अडविण्याचा प्रयत्न केला नाही. काही वेळातच रमेश सिंग याची प्राणज्योत मावळली. त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर विकासबरोबर राधिका बोलताना मुलाने पाहिलं. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला पती रमेश याला पाहून राधिकाने मोठ्याने ओरडायला सुरुवात केली. 9 वर्षाचा मुलगा हा देखील बाहेर येऊन रडू लागला. पोलिसापर्यंत याची खबर पोहोचली. पोलीस घटनास्थळी आले. त्यावेळी राधिकाने काही गुंड आले आणि पैशाची मागणी करत होते, पण पतीने पैसे दिले नाही म्हणून खून केल्याची माहिती दिली. पोलिसांनी पंचनामा केला आणि तपास कार्याला सुरुवात केली. यामध्ये प्रथम पोलिसांनी घरात कोण होते याचा शोध घेतला. त्यावेळी त्यांना घरामध्ये एक 9 वर्षाचा मुलगा असल्याचे कळाले.
त्यानुसार पोलिसांनी मुलाकडे चौकशी करायला सुरुवात केली. तेव्हा त्याने सांगितले, मी झोपेतून उठलो होतो तेव्हा मम्मी बाजूला उभी होती. पप्पाला त्या लोकांनी पकडून ठेवले होते. त्यांच्या तोंडावर मारले, त्यांचे पाय पिरगळले आणि नंतर गळा दाबला. विकास काकाने उशीने पप्पाचे तोंड दाबून ठेवलेले होते, असे 9 वर्षाच्या मुलाने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी तात्काळ पत्नीला ताब्यात घेऊन विचारपूस केली. त्यावेळी तिने काही सांगण्यास नकार दिला. मात्र पोलीस ही खाक्या पडता सर्व इतिहास राधिकाने सांगून टाकला. अशा प्रकारे राधिकाने शरीरसुखासाठी पतीला मारले आणि तीसुद्धा पोलीस कोठडीत रवाना झाली. रमेश याच्या भावाच्या फिर्यादीवरून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेविषयी तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. अशाच धक्कादायक आणि सत्य घटनांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. धन्यवाद.